शिक्षा फाउंडेशन न गुरुपौर्णिमेनिमित्त भक्तांना एकावन्न हजार लाडूंचा प्रसाद दिला विविध मंदिरांमध्ये भाविकांनी समाधान व्यक्त केलं गुरुपौर्णिमा सण सर्वत्र उत्साहात साजरा केला गेला या निमित्तानं स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीनं श्री स्वामी समर्थ मंदिरांमध्ये दर्शनाला आलेल्या भाविकांना शुद्ध तुपातील बेसनाचे लाडू देण्यात आले नेटक्या पद्धतीनं विविध मंदिरांच्या ठिकाणी धार्मिक वातावरणात हा उपक्रम पार पडला स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे संस्थापक सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते बेलाटी येथील बाळूमामा मंदिर देगाव येथील वानकर वस्ती नगर सोलापूर स्वामी समर्थ मंदिर आसरा चौक गजानन महाराज मंदिर सोरेगाव माळकवठे मंद्रुप तेरामै येथील मंदिरांमध्ये बेसन लाडूंचा प्रसाद वाटप करण्यात आला एकूण एक्कावन्न हजार लाडूंचा प्रसाद भाविकांना देण्यात आला या प्रसंगी युवराज राठोड श्रीशैल हत्तुरे शिवसेना शिंदे गटाचे उपप्रमुख अण्णप्पा सतुबर तेरा मैलचे माजी सरपंच आनंद देशमुख देगावचे भगवान जोशी हत्तूरचे श्रीशैल हत्तुरे तेलगावचे धर्मराज पुजारी माळकवठे येथील प्रशांत काळे महादेव बगले मंद्रुपच्या सरपंच अनिता कोरे अल्ताफ शेख बेलाटी येथील बाळूमामा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीराम पाटील पुजारी अण्णप्पा घुटकडे विजय वाघमोडे उस्मान नदाफ माळकवठ्याचे माजी सरपंच अमोक सिद्ध थोरात यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती दरम्यान सोलापूर शहरातील सुंदरमनगर स्वामी समर्थ मंदिर जुळे सोलापुरातील समर्थनगर येथील स्वामी समर्थ मंदिर कल्याणनगर दत्त मंदिर सोरेगाव गजानन महाराज मंदिर बनशंकरी चौक बनशंकरी मंदिर विहार गणेश मंदिर कमलानगर येथील हनुमान मंदिर अलकुंटे बिल्डर यांचं श्री स्वामी समर्थ मंदिर बिरनाळ मठ मंद्रुप हत्तूर यासह जुळे सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वच मंदिरांमध्ये दिवसभर हा उपक्रम पार पडला नमस्कार आज गुरु पौर्णिमा गुरु सर्व स्वामी भक्तांना व दत्त भक्तांना गुरु पौर्णिमेच्या शुभेच्छा आज गुरु पौर्णिमे निमित्त स्वामी स्वयं शिक्षा एज्युकेशन फाउंडेशन तर्फे दक्षिण सोलापूर तालुक्यातील बावन गावांमध्ये आणि जुळे सोलापूर भागातील साधारणपणे वीस मंदिरांमध्ये एक्कावन हजार लाडूचे वाटप करण्यात आलेले आहे आणि यासाठी आम्ही सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन सगळ्या मंदिरांमध्ये एक्कावन्न हजार लाडूचे वाटप करण्यात आलेले आहे तरी स्वामी भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि आता संध्याकाळीही आरतीला परत त्या प्रसादाचा आस्वाद घेत आहे धन्यवाद